कोरोनामध्ये पास झाले मिस्त्री आहेत दोघे, दहावी पास बारावी पास झालं मिस्त्री. ज्वारी पाहिजे त्याचा काय संबंध आहे?
अरे ते फिरतय रे फुदरीच्या.
ऐकायला. आम्ही दोघं दोस्त पपई खाऊ मस्त. काही चोर शिरले बघा पपईमध्ये, बघा इकडे पण चोर आहेत. कसला माल पाहिजे?
असला.
पपई पाहिजे का तुला फणस पाहिजे? असं काहीतरी गावाला आलो विषय असतंय तर निवांत फिरायचं, इकडे तिकडे खाऊन पिऊन राहायचं. गावाकडे परवडते काय माहिती का, याच्या आईला किती पण खावा काय पण खावा, काय लिमिट नसते. हे सोलापूरमध्ये असलं, पुण्या मुंबईला असलं ना, एक सफरचंद घ्यायला म्हणलं का पैसे मोजायला लागते, तर पेरू घ्यायला म्हणलं का पैसे मोजायला लागते. आता इथे मी आलो ह्यांच्यात, ह्यांच्यात डाळिंब आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, सगळं किती पण खावा. आमच्यात आमच्यात काय आहे, आमच्यात आंबा इथं, पेरू आहे इथं, अजून नारळ आहे, असं बरं आमच्यात पण काय काय आहे. आमच्यात काय नसलं इकडे यायचं, ह्यांच्यात काय नसलं आम-, आम्ही त्यांच्या तिथे, असं काहीतरी विषय असते. तर तुम्ही बघा आज ब्लॉग, आजचा ब्लॉग पूर्ण बघा, निबाडक मजा नसते या ब्लॉग मध्ये. आणि इकडं अशी आमची पेरणी पण चालू आहे बघा. कशाची पेरणी चालू आहे? ज्वारी.
ज्वारी.
ज्वारी. ही असा काय तर शॉड आहे बघा. ह्यांना काय होतं खरं?
ज्वारी पडते.
ज्वारी. त्याचा काय संबंध? ज्वारी पाहिजे आणि त्याचा काय संबंध आहे?
अरे ते फिरतय रे फुदरीच्या.
ऐकायला शिव्या. शॉर्ट पेरणीचा चालू झालेला आहे. गव्हाची बी पेरणी केली बघा. गव्हा कसला निबाड लागला हिच्या आईला. मी असलंही असलं पेरणीवर ट्रॅक्टर लागते त्यासाठी. निबाड ट्रॅक्टर, जेवढा ट्रॅक्टर चांगला तेवढा असं गहू पण ज्वारी पण उगवून येते. ट्रॅक्टर जेवढा चांगला तेवढं गहू आपली सगळे एक नंबर येते. सगळा खेळ ट्रॅक्टरवर आहे आणि त्यासाठी असला ड्रायव्हर पण हेवी लागते. काही चोर शिरले बघा पपईमध्ये, बघा इकडे पण चोर आहेत. तर विषय काय आहे, बोंबलं थिंडू हिंडून आता मस्तपैकी पपई तर खावा म्हणलं. पपई खायला आलो इकडं. पपईमध्ये मालक बिलक कोण नाही पपईमध्ये, सगळे जिथे जिकडे तिकडे आहे ती. आम्ही चाललोय खायला. हे बघ, इकडे पपई अरे कच्चीच तोडली लागा तू. हे
ते लय कच्ची आहे पपई.
हे बघा, ही, ही चोर चोर शिरले बघा बागामध्ये. हे बघा, ही मालक नसली असली काम असते बघा. हे मालक हुडकत यायचं आपल्याला. आता ही बागत आम्ही हुडका लावली पपई. पपई तर काय खेळ सुद्धा काढणार इथं.
बघ बुवा नाही.
हो समोर आहे बघ.
हो, इथं आहे मोठी लाग. हो, इथं पडली ती.
हे असला माल पाहिजे.
कसला माल पाहिजे?
असला.
पपई पाहिजे का तुला फणस पाहिजे?
हो. खातोय.
हे बघा साठ रुपयाचा माल इथं कोण कुत्रं पण खाय नाही. इकडे पुण्या मुंबईला एक पपई तीस चाळीस रुपयाने जाते, हे तर कोण खायला सुद्धा नाही. असा काहीतरी विषय आहे. आता आम्ही आलो खास पपई खायला. डाळिंबीच्या बागेत निवांत फिरलोय. आता खायची पपई. डाळिंबला तुमचं लागा ते पूर्ण अर्धी पपईची बाग फिरलो, अजून आम्हाला पपई सुद्धा गावली. इकडे बाई मालक बिलक कोण, एक पपई गावली बघा, अर्धी लय पिकलेला कधी.
हे असा काहीतरी विषय आहे बघा. पपया गच्च आहे त्या बागाला. ही बघा तुम्ही, पपया एकदम फुल लकडले पाक. पण विषय काय, पिकलेला पपया नाही त्या. आणि त्या पिकलेल्या पपईसाठी आम्ही फिरायला लागलो पूर्ण बागवर आता. आणि इथे गावली बघ, हो. खाली पडले बघ.
खाली नाही, वरला मा- माल पाहिजे ताजा.
ताजा माल खायचा. इकडे पण आहे, इकडे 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 बघा, ही ताजा माल घाल बघ सगळा पिवळा चुटूक सगळा माल आहे. दर नसलं बाग असं असते ना. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, असं आम्ही माल घेऊन आलो आता. इथं आम्ही आता खाणार आहे. आणि इकडे इंजनाची सर्व्हिसिंग चालू आहे बघा. आमच्याकडे सर्व प्रकारचे इंजन दुरुस्त करून मिळतील. एक तास झाली वाघ इंजन सकाळ दुरुस्त करत लोक. ते आतापर्यंत इंजन काम करून फवारून टाकले असते बाग. बाग फवारला म्हणून आली ती सकाळी ती इंजन दुरुस्त करत असते. कसं करायचं सांगा.
कोरोनात पास झालेला मिस्त्री.
हा, कोरोनामध्ये पास झाले मिस्त्री दोघे, दहावी पास बारावी पास झालं मिस्त्री. विषय काय झालाय, एवढी मोठी आम्ही पपई आणले हुडकून, त्याला कापायलाच काय नाही. आता घरी गेल्याशिवाय खायला येत नाही, नाहीतर काय तर जुगाड करायला लागते ते कापायला. तर काय तर विषय आता घरी आली मस्तपैकी पपई खायच्या. तुला लागा कसं पपई द्यावं कापायला लागा, पपई कापायला दिले आणि इकडे काय करायला लागलंय बघ. बरं जाऊ दे, आता आम्ही पपई खातो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.